मंडळी रामकृष्णारी, आज आपण राग हंसध्वनी याच्यावरील आधारित असलेली रचना संत तुकाराम महाराजांचा अभंग आप नोटेशनसाठी घेतलेला आहे. जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ या अभंगाचे नोटेशन आपण काळी दोनमध्ये आज आपल्यासमोर मी सादर करणार आहे. तर चला पाहूया नोटेशन. प्रथमतः आपण राग हंसध्वनीचे आरोह अवरोह पाहूया. सा रे ग प नि सा सा नि प ग रे सा. सर्व स्वर शुद्ध आहे. जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, ग प नि सा ग रे नि प प ग रे सा नि रे सा. जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, ग प नि सा ग रे नि प प ग रे सा नि रे सा. अंगी ऐसे बळ रेडा बोले, नि प नि सा रे रे प प रे सा. परत ध्रुपदाची ओळ पहिल्या ओळीप्रमाणे. <clears throat> करील ते काय नोहे महाराज, ग प नि सा ग रे नि प प ग रे सा नि रे सा. परी पाहे बीज शुद्ध अंगी, नि प नि सा रे रे प प रे सा. परी पाहे बीज शुद्ध अंगी. परत करील ते काय नोहे महाराज. ही ध्रुपदाची ओळ प्रत्येक वेळेस एक प्रत्येक अंतरांतर तीन वेळा म्हणायची आहे. पुढचा अंतरा थोडं नोटेशन थोडं वेगळं आहे. ग प नि नि सा सा नि सा नि ध सा सा, जयाने घा जयाने घातली मुक्तीची गवांदी, ग प नि नि सा सा नि सा नि ध सा सा. आता पुढे निरेवली निरे गरे गरे साप मिळविली मांदी वैष्णवाची, नि रे ग रे ग रे नी प. परत पहा, नि रे ग रे नी नि रे ग रे ग रे नी प ग रे ग प रे सा. मिळविली मांदी वैष्णवांची नि रे ग रे ग रे नी प ग रे ग प रे सा. परत करील ते काय नोहे महाराज गपनी सा घरे नी प प ग रे सा नि रे सा. शेवटचा अंतरा सेम असंच वाजवायचं. <clears throat> तुका म्हणे ते ते सुख काय ऊने गपनी नि सा सा नि सा नि ध सा सा. तुका म्हणे ते ते सुख काय उणे. पुढे राहे समाधान निरे गरे नीप चित्ताची या राहे समाधान निरे गरे नीप गरे ग परे सा. परत ध्रुपद करील ते काय नोहे महाराज. अशा पद्धतीने अतिशय सोपं नोटेशन आहे, जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.